नमस्कार, Kavita's Kitchenमध्ये आज नारळी पौर्णिमेनिमित्त बनवणार आहे मी खुसखुशीत अशी नारळाची वडी. तर नारळाची वडी बनवण्यासाठी मी छोटे दोन नारळ घेतलेले आहेत. नारळाची जी काळी पाट आहे पाठीमागची ते काढून घ्यायचं आहे काळं, आणि बारीक खिसणीने ते चांगलं खिसून घ्यायचं आहे. तर घरातलं अगदी मोजकं साहित्य वापरून आपण ही नारळाची वडी बनवणार आहे. तर नारळ खिसून झाल्यानंतर जे उरलेले नारळाचे तुकडे आहेत ते असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तुम्हाला जर नारळ खिसायचा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा तुकडे करून बारीक करून घेऊ शकता. तर या मेजरमेंटच्या कपाने मी साधारणतः दोन कप असं किसलेला नारळ घेतला आहे. तुम्ही कपाऐवजी घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता. नंतर पॅन गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि हा किसलेला जो नारळ आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला परतल्यामुळे त्याच्यामध्ये कसं पाण्याचं प्रमाण थोडं कमी होतं. नंतर आपण दोन कप किसलेला नारळ आहे त्याच्यासाठी एक कप एक कप भरून दूध आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. दूध घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर एक कप साखर घालणार आहे. तर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण कप साखरसुद्धा घालू शकता. मी इथे एक कप साखर घातलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, सतत हलवत राहायचं आहे. ह्याला तो साखर आणि दुधामुळे भरपूर पाणी सुटलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपण घरातल्या अगदी दुधावरची साय असते ती दोन ते तीन चमचे साय घातलेली आहे. आपण यात कुठेही मिल्क पावडरचा वापर केलेला नाही. अगदी घरातील साहित्य वापरून अगदी सहज पद्धतीने करता येईल अशी ही नारळाची वडी आहे. साय घातल्यामुळे वडी चवीला खूप छान लागते आणि पटकन बनते सुद्धा. तर हे मिश्रण आता दिसताना खूप पातळ दिसतंय, पण हे दूध आणि साखरेचं पाणी सुटलेलं आहे. तर जसं आपण परतत जाऊ साधारणतः सात ते आठ मिनिट आठ मिनिटामध्ये ही वडी पूर्ण तयार होते. सात ते आठ आठ मिनिटामध्ये हे पूर्ण पाणी शोषून घेतं आणि आपली वडी छान तयार होते. पण इथे गॅस सोडून कुठेही जायचं नाही, सतत गॅसवर ही वडी परतत राहायची, नाहीतर साखरेमुळे आणि खोबऱ्यामुळे लगेच खाली वडी करपू शकते. तर बघा, अगोदरपेक्षा आपलं मिश्रण थोडं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. तर याच्यानंतर आपण आवडीनुसार वेलची पावडर टाकायची आहे. तर बघा, आता हे मिश्रण पूर्णपणे घट्ट झालेलं आहे, यातील पाणी आणि दूध पूर्ण सुकलेलं आहे. तर हे मिश्रण ताटामध्ये थापण्या अगोदर आपण एक आता असा हातात थोडा गोळा घ्यायचा आहे या मिश्रणाचा आणि तो गोल गोल असा चांगला हातात वळायचा आहे. तो जर चांगला गोल होत असेल लाडूसारखा तर आपली वडी छान अशी तयार झाली आहे, ती तुटणार नाही किंवा त्याचे तुकडे पडणार नाहीत, हे याच्यावरून समजतं. त्याच्यामुळं अगोदर हे हातात घेऊन असं मिश्रण चांगलं हलवायचं आहे, गोल करून घ्यायचं आहे. तर आता एका ताटामध्ये तूप लावून आपण ताट तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं नारळाचं मिश्रण ओतायचं आहे. ओतल्यानंतर ते पटकन थापून घ्यायचं आहे. जास्त वेळ झाला तर मग ते कडक होईल आणि मग वड्या एकसारख्या पडणार नाहीत. पटपट गरम असताना थापून घ्यायचं आहे. तर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी काही बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप वरून टाकून घेणार आहे.
तर ही वडी गरम थोडी कोमट असतानाच आपण सुरीने त्याला कट देऊन घेणार आहे आणि नंतर एक दीड तासानंतर थंड झाल्यानंतर आपण ती वडी उचलायची. उचलायची गडबड नाही करायची, नाहीतर मग वडी तुटू शकते किंवा त्याचा चुरा होऊ शकतो. त्यासाठी असं थंड झाल्यानंतरच ती वडी आपण काढून घ्यायची. त्याच्या कडा चांगल्या सोडवून घ्यायच्यात आणि कट दिलेल्या साईडनी एका साईडनी उलथाण्याने वगैरे आपली वडी अलगद अशी उचलून घ्यायची. तर बघा, अगदी कमी साहित्यात पंधरा ते वीस मिनिटात आपली ही नारळाची खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.